पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा जयंती दिनाची जाहीर सभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री. प्रमुख उपस्थिती माननीय पाशा पटेल साहेब, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग. माननीय अविनाश धर्माधिकारी, संस्थापक संचालक, चाणक्य मंडल परिवार, पुणे. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी. मार्गदर्शन हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह. मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहेर विद्यालय पटांगण, वाळवा. वाळवा येथे नागनाथ अण्णांच्या जयंतीनिमित्त अभिवादन आणि वृक्षारोपण. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त वाळवा येथील हुतात्मा कारखाना कार्यस्थळावर असलेल्या समाधीस्थळी त्यांना अभिवादन करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्यासोबतच त्यांच्या पत्नी कुसुमाताई नायकवडी यांच्या समाधीस्थळीही अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांच्या हस्ते इथेनॉल परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. डॉक्टर नागनाथ अण्णांच्या कार्याला आदरांजली वाहण्यासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणाचा संदेश देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकारी संचालक शिवाजी पाटील, एन डी पाटील, संगणक प्रमुख एस ए पाटील, ऊस विकास अधिकारी ओंकार खोत, मार्केटिंग ऑफिसर दिलीप शितापे, संदीप सुतार, माणिक कुलकर्णी, डॉक्टर नितीन नायकवडी, शिवाजी पाटील, शैलेंद्र खेडेकर, सचिन शिंदे, राजेंद्र सूर्यवंशी, डी डी हाके, बी डी मोहिते, शेती अधिकारी सर्जेराव वावरे, संजय गायकवाड, निलेश सव्वाशे यांच्यासह अनेक कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी डॉक्टर नागनाथ अण्णांच्या कार्याला आणि विचारांना अभिवादन.